नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, बंडगार्डन विसर्ग आणि वीर धरण विसर्ग यामध्ये किती फरक पडला आहे आणि या येणाऱ्या विसर्गामुळे आपल्या उजनी धरणामध्ये किती पाणी वाढलं आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे चौऱ्याण्णव पॉईंट चारशे मीटर, तर एकूण पाणीसाठा हा दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी पॉईंट तेवीस दशलक्ष घनमीटर अर्थात एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टी एम सी. तर उपयुक्त पाणीसाठा हा सातशे एक्क्याऐंशी पॉईंट बेचाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजे सत्तावीस पॉईंट एकोणसाठ टी एम सी. गेल्या चोवीस तासामध्ये आपल्या उजनीमध्ये पावणे चार टी एम सी पाण्याची वाढ झालेली आहे. म्हणजे काल सकाळी तेवीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी होतं, ते आता सध्याला सत्तावीस पॉईंट एकोणसाठ टी एम सी झालेलं आहे. तर टक्केवारी बघितली तर आपल्या उजनीची <clears throat> टक्केवारीची पन्नाशी पार झालेली आहे. ही खरं तर आपल्या उजनी धरण वासियांसाठी, उजनी धरण परिसरावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की रात्री एक वाजता उजनी धरणाने पन्नाशी पार केलेली आहे, पन्नास टक्के पार झालेला आहे आणि आज सकाळी सहा वाजेपर्यंत जवळपास त्यामध्ये दीड टक्के पाणी वाढ होऊन ते एकावन्न पॉईंट पन्नास टक्के एवढं पाणी वाढलेलं आहे, झालेलं आहे. म्हणजेच गेल्या चोवीस तासामध्ये आपल्या उजनीमध्ये जवळपास सात टक्के पाणी वाढ झालेली आहे. रात्री <clears throat> एक वाजता पन्नाशी पार केल्यानंतर मात्र दौंडचा विसर्ग घटलेला आहे. काल आपला दौंडचा विसर्ग रात्री नऊ वाजता बत्तीस हजार सातशे त्रेचाळीस एवढा होता, तो कमी होऊन तो आता सध्याला वीस हजार आठशे बावन्न क्युसेक एवढा झालेला आहे. तर बंडगार्डनचा विसर्गामध्येही चांगलाच फरक पडला आहे, कारण काल जवळपास तीस सव्वीस हजाराच्या आसपास असणारा विसर्ग आज सकाळी तो वीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्युसेक्स एवढा झालेला आहे. तर वीर धरणाच्या विसर्गामध्येही थोडी कपात झाली आहे. सध्याला पंधरा हजार एकशे एकसष्ट क्युसेकचा विसर्ग वीरमधून नीरा नदीमध्ये सोडला जातोय. तर खडकवासला धरणातून पाणी कमी केल्यामुळं बंडगार्डनचा विसर्ग कमी झाला होता. खडकवासला धरणाचं सकाळी सात वाजता त्यामध्ये थोडीशी वाढ करण्यात आली. सात वाजेपर्यंत नऊ हजार चारशे सोळा क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात येत होता, परंतु आता सध्याला सातच्या नंतर त्यामध्ये वाढ करून अकरा हजार चारशे सात क्युसेक एवढा विसर्ग करण्यात आलेला आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.